खाजगी रुग्णालयात होणाऱ्या मोठ्या अवघड शस्त्रक्रिया आता ठाणे सिव्हील रुग्णालयात पार पडत असून, रविवारी एकाच दिवशी लहान मुलांच्या सोप्या आणि जोखमीच्या अशा दोनही स्वरूपाच्या शस्त्रक्रिया रुग्णालयामध्ये मोफत करण्यात आल्या. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत शस्त्रक्रिया सप्ताहानिमित्त शून्य ते अठरा वयोगटातील मुला-मुलींच्या हर्निया, रक्ताची गाठ, चिकटलेली बोटं, फायमोसिस, मान, पोटाची गाठ अशा तब्बल पन्नास शस्त्रक्रिया एकाच दिवशी करण्यात आल्या. सिव्हील रुग्णालयात रुग्णालयात दर दिवशी सुमारे सहाशे ते सातशे रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. काही वेळा या रुग्णांवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया पार पाडल्या जातात. मात्र रविवारी लहान मुलांवर विविध शस्त्रक्रिया करण्याचा अनोखा कार्यक्रम पार पडलाय. ठाणे पालघर जिल्ह्यातून आलेल्या मुलांची शारीरिक तपासणी करून मोठ्या आणि अवघड अशा दोनही प्रकारच्या पन्नास शस्त्रक्रिया करण्यात आल्या असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.